नमस्कार मंडळी, चला आज बनवूयात हॉटेलसारखी चिकन दम बिर्याणी. सगळ्या लोकांची फरमाईश होती की मी चिकन दम बिर्याणीची रेसिपी दाखवावी. तर चला म्हटलं आज रेसिपीला मुहूर्त लागला फायनली आणि मी बनवून दाखवते अगदी हॉटेलसारखी. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 0.75 किलो बासमती अख्खा तांदूळ घेतलेला आहे. स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत घालून ठेवायचा आहे आपल्याला. आणि इथं स्वच्छ चिकन धुवून घेतलेलं आहे. चिकनमध्ये मी 1 चमचा मीठ घातलेला आहे, 1 चमचा हळद घातलेले आहे, अर्धा चमचा चिकन मसाला घातला आहे, 2 चमचे बिर्याणी मसाला घातलेला आहे आणि हिरवा वाटण करणार आहे. हिरवा वाटणासाठी पुदिना घेतलं आहे, आलं, लसूण आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहे. हे वाटण पण चिकनमध्ये घालायचं आहे. 1 वाटी दही घातलेला आहे, धने पावडर घातलेला आहे आणि छान घरचं तिखट घातलेलं आहे जवळपास 1 चमचा. छान मॅरिनेट करायला ठेवायचं आहे आपल्याला. तोपर्यंत मी इकडं कढईमध्ये कांदा तळून घेणार आहे. मी जवळपास अर्धा किलो कांदा घेतलेला आहे आणि असा गोल्डन रंगापर्यंत तळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्या कांद्याची आपल्याला पेस्ट करायची आहे बरं का. तर मी तांदूळ शिजायला घालणार आहे. इथे गरम मसाले घेतलेले आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता तुम्ही कुठले पण. आणि छान तेलावर परतून घ्यायचे आहेत आणि मस्त पाण्याला फोडणी घालायची आहे, पाणी ओतायचं आहे क्वांटिटीनुसार, म्हणजे आपले तांदूळ छान शिजले जातील. लिंबू पिळायला विसरायचं नाही, लिंबूनी भात छान होतो पांढरा शुभ्र. तर मी इथं अर्ध लिंबू पिळलेला आहे आणि आता हे भिजवलेले तांदूळ मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. तर इथं कांद्याचं पेस्ट करणार आहे मी, हेच वाटण वापरणार आहे, हे बघू शकताय. तर इथे कांद्याची पेस्ट मी केलेली आहे. जवळपास तांदूळ आपला शिजत आलेला आहे. चेक करायचा आहे एकदा, जास्त शिजवायचं नाही, जवळपास 80-90% शिजवायचं आहे. तर तांदूळ आपल्याला शिजून झालेला आहे आणि हे तळल्याला जे तेल होतं मी तेच वापरणार आहे. आणि इथे 2 टोमॅटो मी बारीक चिरले होते, ते फोडणीला अगोदर घातलेले आहे. आणि आता जो कांदा आपण तळल्याला वाटून घेतला होता तो तेलावर घातला आहे, तो पण छान परतून घेतला आहे. कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अजून थोडंसं तिखट घातलेलं आहे. तुम्हाला नसेल जास्त तिखट आवडत तर नाही घातलं तरी चालेल. आणि याच्यामध्ये चिकन घालून घेतलेलं आहे मॅरिनेट करून. मॅरिनेट तुम्ही जेवढं जास्त वेळ ठेवाल तेवढं ते आपली बिर्याणी छान होते. तर आता लेअर देऊन घेतलेली आहे मी, बघू शकताय. मस्त यावरती कांदा वगैरे घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे, थोडासा पुदिना घातले आणि हे स्मोक देणार आहे मी. तर इथं कोळसा मी गरम करून त्याच्यावर थोडंसं तेल किंवा तूप घातलं तरी चालेल आणि झाकण टाकून घ्यायचं, म्हणजे मस्त स्मोक बसतो. एक अर्ध्या तासासाठी आपल्याला बारीक गॅसवर ठेवायचं आहे. आणि बघू शकताय आपली बिर्याणी इथं रेडी झालेली आहे. एकदम मस्त प्रॉपर हॉटेलसारखी होते, तुम्ही बघू शकताय. चिकन पण एवढं ज्यूसी शिजलेलं आहे. तुम्ही नक्कीच एकदा करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिशय सुंदर होती, तुम्ही ट्राय नक्कीच करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका की बिर्याणी कशी झाली.